पंढरपूरला विठ्ठल दर्शनासाठी गेलेल्या कोल्हापुरातील कुटुंबियांचा रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर म्हणजे शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ येथील उड्डाणपुलावर चारचाकीवरील नियंत्रण सुटल्यानं वाहन दुभाजकावर जोरदार आदळलं. या अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी आहे. ही घटना काल संध्याकाळी 5च्या सुमारास घडली असून या अपघाताची नोंद कवठेमहांकाळ पोलिसात करण्यात आली आहे. मिळालेली माहिती अशी की कोल्हापूर रमणमळा येथील हेडपोस्ट ऑफिस परिसरात राहणारं जाधव कुटुंबातील सूर्यकांत दगडू जाधव वय 52, गौरी विनायक जाधव वय 35, युवराज विजय जाधव वय 32 आणि प्रशांत पांडुरंग चिले वय 40, रामानंद नगर कोल्हापूर हे पंढरपूर येथे विठू माऊलीच्या दर्शनासाठी गेले होते. काल संध्याकाळच्या सुमारास पंढरपूरहून कोल्हापूरला चारचाकी गाडी क्रमांक MH 09 GF 8323मधून येत असताना सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील शिरढोण गावच्या हद्दीत चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं भरधाव चारचाकी वाहन उड्डाणपुलावरील दुभाजकावर जाऊन जोरदार आदळलं. यामध्ये जाधव कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झालाय, तर प्रशांत चिले हे गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती कवठेमहांकाळ पोलिसांना व महामार्ग वाहतूक पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमी प्रशांत चिले यांना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल केलं, तर मृतांना कवठेमहांकाळ येथे उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आले. या अपघाताचा अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर करीत आहेत. देवदर्शनासाठी गेलेल्या जाधव कुटुंबातील तिघांचा अपघात अकाली निधन झाल्यानं जाधव कुटुंबावर शोककळा पसरली आहे. सूर्यकांत जाधव हे हॉटेल व्यावसायिक होते. राजारामपूर येथील अन्नपूर्णा हॉटेल ते स्वतः चालवत होते, तर कोगनोळी टोलनाका येथील हॉटेल त्यांनी मुलाकडे सोपवलं होतं. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी, आई असा परिवार आहे. तर युवराज जाधव हे सराफ व्यावसायिक होते. गौरी विनायक जाधव या चुलत बहिणीला सोबत घेऊन ते सूर्यकांत जाधव आणि प्रशांत चिले यांच्यासोबत रविवारी सायंकाळी पंढरपूरला गेले होते. चिले हे गंभीर जखमी असून ते खाजगी कंपनीत काम करतात. तिघांच्या मृत्यूमुळे रमणमळा आणि रामानंद नगर परिसरात शोककळा पसरली आहे. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.